नगराध्यक्ष BJPचा व्हावा ही आम्हाला विकासाचे माणसं आहे ते सारे. अभिमन्यू पवार ही विकासाचे माणसं आहेत ते.
नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा. औशाचे नगर परिषदचे बिगुल या ठिकाणी एकंदरीत वाजलेले आहेत. काही व्यापारी वर्ग आपल्यासोबत जोडलेले आहेत. नेमकं औशाचा नगराध्यक्ष कसा असावा किंवा नगरसेवक कसा असावा या संदर्भात लोकांच्या मनातील काय भावना आहेत किंवा व्यापार वर्गाच्या मनातील काय भावना आहेत, नेमकं आपण जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
एकंदरीत औशाच्या नगर परिषदचे बिगुल वाजलेलं आहे, त्या संदर्भात आपण औशाचा नगराध्यक्ष किंवा नगरसेवक कसा असावा या संदर्भात काय सांगाल?
औशाचा नगरसेवक आणि नगराध्यक्ष हा विकासाचा असावा. औसाचा विकास करण्यासाठी समर्थ असावा, नेता असावा.
आपल्या प्रभागामध्ये काय विकास सध्या?
आमच्या प्रभागामध्ये बरेच रोड वगैरे झालेत, काही बोरचे कामं झालेत, बरेच झाले, नळ फिटिंग झालेले आहेत त्यांचे काम.
कोणाच्या कारकिर्दीमध्ये हे काम झालेलं आहे आपलं?
या अभिमन्यू पवाराच्या कारकिर्दीमध्ये झाले.
आपला प्रभाग क्रमांक?
हा 2 क्रमांक आहे.
म्हणजे एकंदरीत अभिमन्यू पवार हे आमदार निवडून आल्यानंतर आपल्या प्रभागामध्ये काम येणाऱ्या बी नगरसेवकाला आपण म्हणजे कुठल्या अनुषंगाने बघता?
काम चालू आहे. हां. आम्ही हेच BJPचा यावा नगरसेवक, नगराध्यक्ष BJPचा व्हावा ही आम्हाला विकासाचे माणसं आहेत ते सारे. अभिमन्यू पवार ही विकासाचे माणसं आहेत, तुम्ही ते निवडून यावा.
औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी औशाचा चांगलाच विकास एकंदरीत करत असल्याचं या ठिकाणी व्यापारी वर्गाकडून बोललं जात आहे आणि औशाचा नगराध्यक्षसुद्धा हा BJPचाच राहावा असं व्यापार वर्गातून बोललं जात आहे. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.